नमस्कार मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. आज आपण पाहणार आहोत मातृवंदना फॉर्ममध्ये दुसऱ्या खेपेची स्तनदा माता याचा फॉर्म कसा भरायचा. चला पाहूया.
आपल्यासमोर हा पेज ओपन झाल्यावरती तुम्हाला हे जे तीन लाईनी दिसत आहेत, ह्या तीन लाईनवरती आपल्याला क्लिक करायचे. हे जे तीन लाईन आहेत ना, ह्याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यावरती आपल्यासमोर हा पेज ओपन होतो आहे. हे बघा, हा पेज ओपन झाल्यावरती हे जे डाटा एंट्री आहे ना, ह्याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. एंट्रीवरती याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर, हा जो ॲरो आहे याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर हा पेज ओपन होणार आहे. हा पेज ओपन झाल्याच्या नंतर आपण हे जे आहे बेनिफिशरी रजिस्टर, हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल बेनिफिशरी रजिस्टर, आपण ह्यावरती क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यावरती आता आपल्यासमोर हा पेज ओपन झाला आहे. हा पेज ओपन झाल्याच्या नंतर आता आपण दुसरं अपत्य असलेल्या गरोदर स्त्रीचं किंवा स्तनदे मातेचा फॉर्म भरणार आहोत. हे इथे आहे ना, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि सार्वजनिक क्षेत्रात काम करणारे कर्मचारी आहात का? माझी जी लाभार्थी आहे ते नाही आहे, म्हणून मी इथे नाहीवरती क्लिक केलं आहे. तुम्हाला ब्लू कलरमध्ये दिसत असेल, म्हणून मी इथे नाहीवरती क्लिक केलं आहे. त्यानंतर आपला दुसरा आहे साठी अर्ज करीत आहे. कुठच्यासाठी आपण अर्ज करत आहोत, पहिली अपत्य की दुसरे अपत्य? जर दुसरे अपत्य म्हणजे मुलगी पाहिजे तरच आपण हा फॉर्म भरू शकतो. मुलगा असेल तर आपण हा फॉर्म नाही भरणार. इथे ब्लूचा टीक आलं आहे दुसऱ्या अपत्य, आणि ते पण मुलगीच पाहिजे आपल्याला.
आता तिच्यानंतर आपल्याला इथे काय लिहिलं आहे, जिवंत अपत्यांची संख्या, तर इथे लिहायची आहे. तर आता तिचा पहिला बच्चू आहे आणि हे सेकंड मुलगी आहे, तिचा आपण भरतो, तिच्यामुळे मी इथे 2 लिहिणार आहे. त्यानंतर यांच्याकडे आधार कार्ड आहे का, तर होय, आधार कार्ड आहे. आणि हे सगळं जे इन्फॉर्मेशन आहे त्याच्यावरती आपण इथे क्लिक, हे बघा इथे क्लिक झालं. याच्यानंतर आता आपण इथे काय करणार आहोत, तिचं नाव लिहिणार आहोत. ठीक आहे, इथे तिचं नाव लिहायचं आहे. आधारमधील नाव आणि पोस्ट बँक खातेदारांचं नाव सारखेच असावे. तर हे जे आहे ना, इथे आधार कार्ड समोर ठेवून तुम्ही तिचं ते लिहायचं आहे, आधार कार्ड वगैरे सर्व. त्यानंतर इकडे जे आहे इथे तिचा आधार क्रमांक लिहायचा आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला दिसत असेल तिथे तुम्ही तिचा आधार क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर हे काय आहे, facial recognition through the Poshan tracker. हे आहे facial recognition through the Poshan tracker. तर हे जे ग्रीन दिसतं आहे त्यामध्ये FRS जर झालं असेल तर तो आपण इथे फॉर्म तुझा भरला जाणार आहे. तर please enter the Aadhaar details, name and Aadhaar number, then click on the facial recognition through the Poshan tracker button. मी इथे ओके करणार आहे. ठीक आहे, इकडे जे दिसतंय ना तिथे मी तिची डेट घालून घेते.
बघा, डेट घालताना पहिला आपल्याला इथे वर्ष चेंज करायचं आहे. हे जे एरो दिसतो ना, तिथे आपण जाऊन तिचं इयर चेंज करणार आहोत. आता तिचं इयर आहे, ते महिना चेंज करायचा आहे. याचा महिना आहे जानेवारी. हे बघा मैत्रिणींनो, इथे मी तिचं बर्थ डेट घातली आहे, तिचं वर्ष आपोआप आलं आहे. आता इथे
इथे आता आपण तिची श्रेणी लिहिणार आहोत, कॅटेगरी नेम. आता कॅटेगरी नेममध्ये काय आलं आहे? कॅटेगरी नेम बघा, अदर्स आलं आहे, SC आलं आहे, ST आलं आहे. अदर्समध्ये लाभार्थी अदरमध्ये, म्हणून मी इथे अदरवरती क्लिक करते. ठीक आहे, आला अदर. आता मोबाईल नंबर लिहायचा आहे तिचा. इथे मोबाईल नंबर सबमिट करायचा आहे. मी मोबाईल नंबर टाकते. हे बघा मैत्रिणींनो, मी तिचा मोबाईल नंबर टाकून घेतला आहे. आता मोबाईल नंबर कोणाचा आहे इथे विचारलं आहे, मोबाईल नंबर कोणाचा आहे, तर त्याच्यावरती आता आपण हे करूया, क्लिक करूया. मोबाईल नंबर तिचा स्वतःचा आहे की नवऱ्याचा आहे, आईचा आहे, वडिलांचा आहे, सासूचा आहे, सासऱ्यांचा आहे की इतर अजून कोणाचा, म्हणजे जाव दीर वगैरे असतात ना घरामध्ये, तर त्यांचा पण कधी कधी ते नंबर देतात लाभार्थी, तर त्यांचा आहे का? तर माझा जो नंबर आहे तो सेल्फ आहे, स्वतःचा आहे, म्हणून मी सेल्फवरती क्लिक करणार आहे. हे बघा, इथे सेल्फ लिहून आले, तुम्हाला दिसत असेल. आता पात्रतेचा पुरावा, आता पात्रतेचे निकष. आता इथे आपण डॉक्युमेंट, सिलेक्ट डॉक्युमेंट त्याच्यावरती क्लिक करणार आहोत. तर आता आपण सिलेक्ट डॉक्युमेंट्स काय देणार आहे, तर मी रेशन कार्ड देणार आहे, माझ्याकडे रेशन कार्ड आहे. तुमच्याजवळ ह्यापैकी तिचे कोणते डॉक्युमेंट्स असतील तर तुम्ही ते सबमिट करू शकता. म्हणजे 8 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला किंवा जॉब कार्ड किंवा ते शेतकरी वगैरे असेल तर त्यांचंसुद्धा किसान सन्मान निधीचं कार्ड मिळतं, ते असेल तर त्याचा नंबर किंवा वुमन फोल्डिंग ई श्रम कार्ड. माझ्याजवळ तिचं हे कार्ड आहे, तर मी BPL card तिथं टाकणार आहे. हे बघा, तिचं कार्ड टाकलं आहे.
ते इथे तिचं ओळख क्रमांक टाकायचा आहे. ओळख क्रमांक मी टाकून घेते, 42. इथे मी तिचा ओळख क्रमांक टाकला आहे, म्हणजे जे रेशन कार्डवरती जे असतं ना नंबर, तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे ते दिसतंय choose file, no files, choose file, ते इथे क्लिक करायचं आहे. या चूज फाईलवरती क्लिक केल्यावरती इथे आपल्याला ऑप्शन आलं आहे कॅमेरा आणि फोटो. तर मी फोटोवरती क्लिक करते. कॅमेरा म्हणजे तुम्ही डायरेक्ट त्यांचा फोटो काढणार असाल तर. आता इथे मी फोटोवरती क्लिक करते. आता मी व्हॉट्सअपवरती जाते, व्हॉट्सअप इमेज, आणि मला तिचं रेशन कार्ड, हे रेशन कार्ड आहे ते मी टाकते. तर बघा, तुम्हाला इथे दिसत असेल तिचं हे लिहून आलं आहे, इकडे नंबर आला आहे, म्हणजे तिची फाईल, तिचं जे डॉक्युमेंट्स आहे तिच्यामध्ये सेव्ह झालं आहे. पुढे जाणार आहोत महत्त्वाच्या तारखा, माता बाळ संरक्षण.
आता इथे RCH number टाकायचा आहे. हे बघा, इथे जे लिहिलं आहे ना, MCP card तपासणी माता, RCH number टाकायचा आहे. RCH number, MCP number म्हणजे पी कार्ड, म्हणजे जे इंजेक्शन लसीकरण जे केलं जातं गरोदर किंवा बालकांचं, ते कार्ड त्याच्यावरती RCH number असतो. तर तो गरोदरपणात त्यांना RCH number मिळतो. तोच RCH number आपल्याला इथे टाकायचा आहे. मी टाकून घेते. वन. हे बघा मैत्रिणींनो, मी इथे तिचा RCH number टाकला आहे. आता इथे पुढे जायचं आहे. आता इथे बघा, MCP card नोंदणी दिनांक. आता इथे काही ऑरेंज कलरचं मार्क नाही आहे. ऑरेंज कलरचं मार्क्स नसेल तर आपल्याला कंपल्सरी ते भरायचं नाही आहे. ऑरेंज जिथे जिथे तुम्हाला ऑरेंज कलरचं मार्क्स दिसतं, जसं तिथे बघा मार्क आहे ऑरेंज कलरचं, म्हणजे हे आपल्याला कंपल्सरी भरायचं आहे. जिथे ऑरेंज कलरचं मार्क नाही ते ते नाही भरलं तरी चालतं. ठीक आहे. आता नेक्स्ट काय आहे इथे? Upload MCP card, upload MCTC किंवा RCH ID किंवा MCP card. तर आता आता माझ्याकडे MCP card आहे, म्हणजे RCH लिहिलेलं, तर ते मी सबमिट करणार आहे. तिचं सेम प्रोसिजर आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, मी तिची LMP date टाकले, इथे मी तिची ANC तारीख टाकली आहे. आता ह्यानंतर आपल्याला बाळाची जन्मतारीख टाकायची आहे. बाळाची जी जन्मतारीख आहे तुमची ती टाकणार आहात इथे. तर मी आता टाकून घेते. आता हे बघा, इथे काय लिहिलं आहे, ज्या लाभार्थ्यासाठी नोंदणी करत आहात त्या बाळाची प्रसूती झाली आहे का? तर आपण काय लिहिणार आहे? होय, प्रसूती झाली आहे म्हणून होय लिहिणार. आता त्या बाळाची जन्मतारीख, तर त्या बाळाची जन्मतारीख लिहायची आहे. आता इथे बघा, मी त्या बाळाची जन्मतारीख टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर काय लिहिलं आहे? या गरोदर जन्मलेल्या अपत्यांची संख्या, या गरोदरपणात जन्मलेल्या अपत्यांची संख्या. तर माझे इथे एक बाळ आहे, तर मी इथे एक लिहिणार आहे. नंतर बाळाचा जन्म झालेल्या संस्थेचे नाव, तर गव्हर्मेंट हॉस्पिटल. तर माझ्या इथे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये झालेली म्हणून मी ते लिहिलं आहे. बाळाचा जन्म झालेल्या संस्थेचे नाव भाभा हॉस्पिटल, तर मी त्या संस्थेचे नाव लिहिणार आहे. हे बघा, इथे मी हॉस्पिटलचं नाव लिहिलं आहे, भाभा हॉस्पिटल. पहिल्या अपत्याचे लिंग, पहिली पण तिला मुलगीच आहे, तर मी इथे मुलगीवरती क्लिक करणार आहे. हे बघा, तिला पहिली पण इथे मुलगी आहे म्हणून मी इथे मुलगी लिहिली आहे. मी इथे बाळाचा जन्म झाला त्या संस्थेचे नाव, म्हणजे कुठे पण प्रायव्हेटमध्ये झालं असेल त्या हॉस्पिटलचं नाव. आता माझ्या लाभार्थीची डिलेवरी गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये झाली आहे. आता आमच्या इथे भाभा हॉस्पिटल आहे म्हणून मी तिचं इथे भाभा हॉस्पिटल लिहिलं आहे.
पहिलं अपत्य तिची मुलगीच आहे आणि दुसरीसुद्धा तिला मुलगीच आहे, म्हणून मी ते स्त्रीच लिहिलं आहे. ह्याच्या आधी काही तिने जननी सुरक्षा योजना अंतर्गत लाभ घेतला आहे का? ह्याच्या आधी तिने तिला पैसे वगैरे मिळालेले आहे का गर्भधारणेबद्दल वगैरे? तर असेल तर होय लिहा, नसेल तर नाही लिहा. तर नाही आहे, माझ्या तिने नाही घेतलं आहे. आता माता बाल संरक्षण MCP card लसीकरणाची नोंदणी आहे का? तर होय, लसीकरणाची नोंदणी आहे, बरोबर आहे. आता प्रथम लसीकरणाचे चक्र पूर्ण झाले, जन्माच्या वेळी लसीकरण केले आहे का? तर तिथे काय लिहिलं आहे, प्रथम लसीकरणाचे चक्र पूर्ण झाले, जन्माच्या वेळीचे लसीकरण, तर होय, जन्माच्या वेळी लसी BCGचे देतात, BCG hepatitis 0 0 ते देतात, तर मी होय लिहिणार. आणि इथे वॅक्सिनेशन नंतर 6व्या आठवड्याचे लसीकरण झाले आहे का? तर ते माझं नाही झाले, कारण ते बच्चे अजून लहान आहे, म्हणून मग तिथे मी नाही करणार. जर तुमच्या इथे असेल तर तुम्ही इथे क्लिक करायचं आहे. नंतर इथे लिहायचं आहे सध्याचा पत्ता. तर इथे बघा, इथे विचारलं सध्याचा पत्ता. तर माझं क्षेत्र काय आहे, तर शहरी आहे, म्हणून इथे मला आपोआप इकडे आलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल ग्रेमध्ये. आता इथे मी तिचा पत्ता टाकून घेणार आहे. इथे आपल्याला पत्ता लिहायचा आहे, इथे राज्य लिहायचं आहे, इथे जिल्हा लिहायचं आहे. तुम्हाला हे सर्व आलं आहे बघा, महाराष्ट्र. इथे फक्त आता आपल्याला पत्ता लिहायचा आहे ह्या कॉलममध्ये. मी इथे ॲड्रेस लिहून घेते. मी इथे ॲड्रेस टाकून घेतला आहे. इथे राज्य आलं आहे महाराष्ट्र, इथे जिल्हा आहे आला आहे मुंबई सबर्बन, इथे स्थानिक शहरी संस्था आली आहे ग्रेटर मुंबई. आम्ही मुंबईमधून फॉर्म भरतो म्हणून ग्रेटर मुंबई आली आहे. आता इथे वॉर्ड मी हे बघा इथे क्लिक करून आपल्याला इथे वॉर्डचं ऑप्शन येतं. तर आमचं वॉर्ड आहे, मी इथे क्लिक केलं आहे. त्यानंतर इथे माझा पिनकोड लिहून घ्यायचा आहे. मी पिनकोड टाकून घेते. माझा पिनकोड टाकलेला आहे आणि इथे निर्देश ID म्हणजे हे इथे माझं अंगणवाडी नंबर आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे सबमिटचं ऑप्शन सबमिट करायचं आहे. सबमिटवरती हे सबमिटचं आहे ना, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मैत्रिणींनो तुमचा फॉर्म भरला जाईल. मी समजली असेल. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब अँड कमेंट्स करायला विसरू नका. तशाचप्रमाणे मी अजूनही व्हिडिओ टाकलेले आहेत, तर प्लीज तेही व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तुम्हाला माझा कोणता व्हिडिओ जास्त आवडला त्याबद्दल मला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.